आपण लोकांना शहाणपण सांगायचं, आपण लोकांना सांगायचं की आश्रमशाळेत शिकवा आणि आपलेच पोरं आपण प्रायव्हेट शाळेत शिकवायचे, हा कुठला न्याय आहे? आणि म्हणून आमच्या समाजातील लोकांना न्याय मिळावा, मुलांना न्याय मिळावा म्हणून आपण आश्रमशाळेत शिकवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आता शासकीय आदिवासी आश्रमशाळेत जाणार आमदाराची कन्या, संपूर्ण महाराष्ट्रातील पहिलेच उदाहरण. नमस्कार, Satya Ko Jano Newsमध्ये आपले स्वागत आहे. एकीकडे आपण बघतो की एक छोटासा कर्मचारी किंवा गावातील छोटासा पदाधिकारीही चांगले शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून खाजगी शाळेत आपल्या पाल्याचे नाव दाखल करतात आणि त्यामागे लाखो रुपये खर्च करतात. असे असताना महाराष्ट्रात एक मोठे उदाहरण निर्माण करत आमदार संजय पुराम यांनी आपल्या राहत्या गावी पुराळा डिवरीटोला येथील आदिवासी विकास एकात्मिक प्रकल्प अंतर्गत आदिवासी आश्रमशाळा पुराळा येथे आपली मुलगी समृद्धी संजय पुराम हिला 8व्या वर्गात दाखला दिला असून एक मोठे उदाहरण संपूर्ण महाराष्ट्रासमोरच नाही तर देशासमोर ठेवले आहे. आमदार पुराम यांचे बोलणे आहे की जर मी जनतेला बोलत असेल की आपल्या मुला मुलींना शासकीय शाळेत दाखला घ्या आणि मी स्वतः जर शासकीय शाळेत आपल्या मुला मुलींना दाखला देत नसेल तर माझ्या बोलण्याला काय महत्त्व. विशेष असे की आमदार संजय पुराम यांनी सुद्धा आश्रमशाळेतूनच शिक्षण घेतलं असून आपला मोठा मुलगा बिरसा संजय पुराम यांना सुद्धा पहिल्या वर्गापासून 12व्या वर्गापर्यंत आदिवासी आश्रमशाळा पुराळा इथेच शिक्षण दिले. आता त्यांची लहान मुलगी समृद्धीला सुद्धा आदिवासी आश्रमशाळा पुराळा या ठिकाणी दाखला देत असून संपूर्ण महाराष्ट्रासमोरच नाही तर संपूर्ण देशासमोर एक उदाहरण सादर केले आहे. जर याचप्रमाणे महाराष्ट्रातील व देशातील संपूर्ण पदाधिकारी यांनी शासकीय शाळेत आपल्या मुला मुलींना दाखला दिले तर शाळेची कायापालट होण्यास मात्र कोणी रोखू शकत नाही व शासकीय शाळेत दर्जेदार व उत्तम शिक्षण मिळेल व कोणत्याही व्यक्तीला खाजगी शाळेत आपल्या मुला मुलींना प्रवेश देण्याची गरज पडणार नाही व लाखो रुपये खर्च करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. शासकीय आश्रमशाळा पुराळा येथील मुख्याध्यापक कापसे यांचे बोलणे आहे की आता आमदाराची मुलगी आपल्या इथे शिकतो म्हणजेच आमदाराचे लक्ष शाळेकडे जास्त राहील आणि निश्चित याचा फायदा शाळेला मिळेल. त्याचप्रमाणे आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी उमेश काशीद यांचे बोलणे आहे की हे आमच्यासाठी मोठ्या गौरवाची गोष्ट आहे. यांनी आश्रमशाळेवर विश्वास दाखवत आपल्या मुलीला आदिवासी आश्रमशाळेत दाखला दिला. निश्चित यामुळे समाजासाठी मोठा उदाहरण निर्माण झाला आहे.
असं आहे की आमदार साहेब हे स्थानिक पुराड्याचे आहेत ना, पुराड्याला शासकीय आश्रमशाळा आहे आणि आमदार साहेबांना आमच्या शासकीय आश्रमशाळा पुराड्याचा जो स्टँडर्ड आहे, आश्रमशाळेमध्ये आमच्या कशा पद्धतीनं शिकवलं जाते, अध्यापनाचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे आणि आश्रमशाळेमध्ये आमदार साहेबांचं खूप लक्ष आहे. ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये शाळेमध्ये येतात. त्यांच्या सविताताई पुराम माजी सभापती महिला बालकल्याण त्यासुद्धा शाळेमध्ये नेहमी येतात आणि त्यांनी आमच्या शिक्षकांनी जे विद्यार्थी घडवण्याचं कार्य केलेलं आहे अतिशय छान, ते जवळून बघितलेलं आहे, स्वतः प्रात्यक्षिक अनुभव त्यांच्याकडे आहे आणि म्हणून त्या अनुषंगानेच ते आपल्या मुलांना, आपल्या मुलीला 8व्या वर्गात यावर्षी प्रवेश त्यांनी दिलेला आहे. यापूर्वीसुद्धा त्यांचा मुलगा 12वीपर्यंत इथून शिकला, बिरसा संजय पुराम, आणि तो आता इंजिनियरच्या फायनल इयरला आहे. तर ही आमच्या शाळेसाठी अतिशय अभिमानाची, गौरवाची बाब आहे. आणि आमदार संजय पुराम हे खरंच आपल्या समाजाला एक आदर्श निर्माण करू इच्छितात की मी आमदार असल्यावरही आपल्या दोन्ही मुलांना, मुलाला आणि मुलीलासुद्धा आश्रमशाळेत शिकवतो. हा एक समाजाने त्यांच्याकडनं एक बोध घेणे आवश्यक आहे.
नक्कीच यावर्षी संजयजी पुराम साहेब यांनी त्यांच्या कन्येला इयत्ता 8वीमध्ये पुराडा आश्रमशाळेमध्ये दाखल केलं आणि ही आमच्यासाठी खूप म्हणजे कौतुकाची ज्या पद्धतीने तसेच मोठी जबाबदारीची पण बाब आहे. यावर्षी या येणाऱ्या शैक्षणिक सत्रामध्ये आम्ही आदिवासी मुलांना जास्तीत जास्त शैक्षणिक गुणवत्तेच्या उंचीवर नेण्यासाठी पुरेपूर तयारी करत आहोत आणि त्या पद्धतीने आमची सर्व टीम, शिक्षक असतील, इतर सर्व शिक्षक वृंद असतील, कर्मचारी असतील, ते त्या पद्धतीने तयारी करतो आणि त्या पद्धतीने सूचना शासन स्तरावरून आम्हाला मिळालेल्या आहेत. नक्कीच पुराडामध्ये यावर्षी श्रुती मरकामसारखी मुलगी जिने नीटमध्ये चांगला हे केला होता, आम्ही यावर्षी समर कॅम्प घेतला होता. यावर्षी आम्ही नीट, JEE, CETच्या मुलांचे क्लासेस बोरगावला पूर्ण आश्रमशाळेतल्या मुलांचे घेतले होते. आम्ही यावर्षी राज्यस्तरीय स्पोर्ट्समध्ये काही विद्यार्थ्यांना तयारी करत आहोत आणि नक्कीच ती जसं आमदार साहेबांची कन्या यावर्षी प्रवेशित झाली त्याचप्रमाणे जिल्ह्यामध्ये पण यावर्षी आम्हाला जवळजवळ 5000च्या आसपास प्रवेश होत आहेत आणि मागच्या वर्षीपेक्षा 1000च्या वर आम्हाला नवीन ॲडमिशन 11वी असेल, इयत्ता पहिली असेल, 5वी 6वी असतील किंवा बाकीच्या इयत्तांमध्ये प्रवेश मिळत आहेत. आमच्यासाठी ती चांगली बाब असेल आणि जे उपक्रम आम्ही राबवतो ते आदिवासी समुदायापर्यंत पोहोचत आहेत असं आहे आणि त्याचबद्दल माझी आणि माझ्या टीमची पण जबाबदारी त्या यानं वाढलेली आहे आणि आम्ही नक्कीच त्या पद्धतीने या शैक्षणिक सत्रात प्रयत्न करू आणि आदिवासी समुदायाला चांगले शैक्षणिक दिवस दाखवण्यासाठी कार्यरत राहू.
आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांना जोडण्यासाठी शासनाने 1972मध्ये आश्रमशाळेची संकल्पना केली आणि त्या संकल्पनेतून 1972मध्ये आश्रमशाळेचा निर्माण झाला. आदिवासी मुलं शिकल्या पाहिजे, उच्च पदावर गेले पाहिजे, याच्यासाठी म्हणून शासन स्तरावरून अनेक प्रयत्न सुरू आहेत. मी 1982मध्ये पहिल्या वर्गात शासकीय आश्रमशाळा बोरगाव इथे माझ्या आईवडिलांनी मला टाकलं. मी आश्रमशाळेत शिकलो, तिथूनच मोठा झालो. मग काही वर्षानंतर माझ्या मुलाला पण आश्रमशाळेत शिकवलं. आज तो गव्हर्मेंट कॉलेज सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये फायनलला आहे. म्हणून मी ठरवलं की शिक्षक असतील, इतर लोक असतील, इंग्रजीमध्ये कॉन्व्हेंट शाळेमध्ये, मोठ्या मोठ्या शाळेमध्ये ते टाकतात.
परंतु आमच्यासाठी ज्या शासनाने आश्रमशाळा सुरू केलं, मग आमचेच मुलं जर आश्रमशाळेत नाही शिकले तर मग शाळेचं काय? तिथली क्वांटिटी, तिथली क्वालिटी. आज आश्रमशाळेमध्ये उच्च शिक्षित शिक्षक त्या ठिकाणी कार्यरत आहेत. असं असताना मी निर्णय घेतला की माझ्या सर्व मुलांना, मला 2 मुलं आहेत, मी आश्रमशाळेत शिकवणार आणि म्हणून मी माझ्या मुलीलासुद्धा शासकीय आश्रमशाळा पुराळा येथे शिकवतो आहे. कोण शिकवतो कोण शिकवत नाही याच्याशी मला काही लेनदेन नाही, परंतु आपण त्या समाजाचे आहोत. आपण लोकांना शहाणपण सांगायचं, आपण लोकांना सांगायचं की आश्रमशाळेत शिकवा आणि आपलेच पोरं आपण प्रायव्हेट शाळेत शिकवायचे, हा कुठला न्याय आहे? आणि म्हणून आमच्या समाजातील लोकांना न्याय मिळावा, मुलांना न्याय मिळावा म्हणून आपण आश्रमशाळेत शिकवण्याचा निर्णय घेतलेला आहे.